So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आपल्या प्रतिक दादाचा उतना आणि पिल्लूचा बड्डे पण आहे. सर तुम्हाला बड्डे सेलिब्रेशन पण दाखवणार आहे आणि आमच्या इकडचा उतना कसा असतो ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. काही ठिकाणी चून बोलतात, उतना बोलतात किंवा पापड्या बोलतात. अजून तुमच्या इकडे काय बोललं असेल ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. पण आमच्या इकडे उतना बोलतात, हल्दीच्या आदल्या दिवशी असतो. तर चला मी चाललो आहे मामाकडे गावात. तर चला आपण गावात गेल्यावर ब्लॉग कंटिन्यू करू. पिल्लू, तर इकडे बड्डे गर्ल आमची रेडी होत आहे आणि इकडं बड्डे गर्लची मम्मी रेडी झालेली आहे आणि इकडे सगळी सावध झालेले आहेत. आईने पण व्हाईट साडी लावले. पिल्लू इकडे बघ, सगळे हॅपी बर्थडे बोला आमच्या पिल्लूला. पिल्लू मग तू काय बोलशील हॅपी बर्थडे बोलल्यावर? काय बोलशील?
तयारी व्हायची ना आमच्या पिल्लूची अजून.
Thank you ना, बोल सगळ्यांना thank you.
thank you बोलशील ना? काय बोलशील? बोल thank you. काय
आता पुढे ना दादा.
नंतर चालू झाल्यावर
पब्लिकचा पण घे.
आता दोघी पण परत.
या तुम्ही गाई सध्या घ्या. मला नाही घेता आली मग मी नाही
बारकी ताई.
पिल्लू टाकला पिल्लू. ही फोटो काढायला मस्त राहतो.
हा
ड्रेस असा आहे वरती, तिने खाली टाकलाय.
तर मी पनवेलला गेलो आणि मला काय बर्थडे सेलिब्रेशन करायला भेटलं नाही. तर आता इकडं बर्थडे झालाय I think. आणि इकडं काका. आता मी फोटो काढून घेतो पहिला. गाईज बघा कशा आवऱ्यासारखी केक खातय. अरे बघ इथं, इकडे आई, इथे आमची आई आहे आणि इकडं ह्या आमचे इकडे बघा चालल्या लगेच केक खाल्या खाल्या लगेच चालल्या, केक खाल्या खाल्या लगेच चालल्या, निघल्या लगेच.
सपना कुठे?
नवीन नवीन नवरी बघा आमची.
नवरीत दिसत रे तू. नक्की तुझा बर्थडे आहे का पिल्लूचा? आणि या बघा भाव का द्या बघा या. आणि इकडं आमची मावशी आतमध्ये पण खायला बसते, सगळी केक खाताना. आणि या बघा बाबू बा. आता बघू आतमध्ये काय चालू आहे. आणि इकडे बघा केक कटिंग बघा, पकड गई आवरी. बघ, केक कमी कापतोय आणि खातोय जास्त ना बाबू. का तू खा बिंदास, का खा तू, अजून असा हो बाबू, अजून असा हो. हा आज तू सारखा हो. हा कमी नाही व्हायचा हा. मग बरोबर. आणि ही बघा वरमाई. आणि इकडे आपल्या दौलारी नाही आहेत. आणि काय होत नाही का? आणि इकडं मावशी आणि माम्या बसलेले आहेत.
जेवायला चल, जेवायला, जेवाने मग ये, जेवाने मग.
तिकडनं त्या बाजूने होतं का लावायला? लावा असा. हा तसंच, बरोबर बरोबर बरोबर. हा रेडी, स्माइल ठेवायची आहे दोघांनी पण. पाहिजे बरोबर आहे. तिकडं पाहिजे.
मी लावून
दीदी फोटोसाठी फक्त खाली बसा. एकेकाने लावा, खाली बसा, बसा खाली. हा बघा तिघा दोघांनी पण इथे स्माइल. रेड. एक मिनिट हा, वेट. तसंच दादा इथे बघा. हा रेडी, दोघांनी पण इथे पहा.
फोटो काय काढू ना, इकडे बघायला फक्त सांगा बस. हा, तुम्ही सांगितलं का? हा, रेडी.
घस.
ताई बसा खाली.
मावशी, आजी आजी.
तसंच बसा खाली आणि इथे पहा. हा, रेडी.
ह्यो पोपट कुठे फिरतय?
हा, वेट. हा, तसंच पहा इथे. हा, रेडी.
संध्याकाळी सर्व फोटो आमच्या घरी गेले ना, तिथे नंबरवरती सर्व पाठवा.
कोणाला कोणाला द्यायचं? तुमचा मोबाईल नंबर.
नाकान घाल नाकान.
तसंच खाली बसा, तसंच खाली बसा. हा, पहा समोर, स्माईल.
थांबा इथे बघू. थांबा तिकडे
काकी डोले बंद ठेवा.
ऐसं.
हे होतं ना.
100%. स्माईल.
थांबा.
वहिनी इकडे बघा.
मोठा आहे म्हणून झाला इथं.
ताई तसंच बसा हा खाली. हा, दोघी दोघी घेत. हा? हाताला फक्त हात लावून ठेवा. ताई, वहिनी थोड्या बाजूला हो ना. स्माईल ठेवायची. दीदी तू थोडी पाठी हो ना, थोडी बाजूला. बस बस.
बसा लगेच, बसा खाली बसा. हा, समोर पाहायचंय.
बाला तुझं कौतुक करीते उठना लावायाला.
थांबा थांबा थांबा. नाही, व्हिडिओ चालू आहे. ते आता ऐकणार नाही. आता ते ऐकणार नाही, आता भूक लागली.
आता भूक लागली तर घसरल्या सगळ्या.
नाही का? हा,
वहिनी भूक लागली का?
नाही, जेवून आले.
आत्या भूक लागली म्हणून आली का पटकन?
तो खाली घ्यायला लागेल ना लाईट.
नको लरू, नको लरू.
घ्या ना.
आ. मामी खाली बस. तू पण घसरजा जरा, चोलजा. लहानपणी लहानपणी चोलला तसा चोल, लहानपणी चोलला तसा घस एकदाच.
अरे फोटो.
माझ्या भारी तो घसा.
हा, बघा इथे. बसू द्या, बसू द्या त्यांना आता. नाही, तो तसंच हाताला हात लावा आणि ते बघा. हा, तसंच बघा, हाताला हात लावा. ओके, वेट हा, वेट. फोटो बघायला द्या, फोटो साठी. थांबा, दोघांना बघू. थोड्या पाठीमागे. इकडे बघा दोघांनी पण. आता घ्या फोटो. जाम गरम आहे फोटो.
आई इकडे बघ.
या या साईडने.
गाईज बघा, इकडं करवल्या कशा बसलेल्या आहे. लगेच लगेच पोच फोटो नाही गाडीत मी.
लगे लगे.
आई.
कधी आले तुम्ही? आणि काही जिकडे मंडपाची तयारी चालू आहे. आणि आज हा
हो, एक दोन घेतो.
नाही.
घ्या घ्या घ्या, एकदा टाका. इथे बघा,
बाला तू चोर तोंड
अशी वरून धार सोडा आणि इथे बघा ताई. हा, इथे बघा
स्वतःचा.
ताई, त्या हातात तांब्या घ्या आणि अशी वरून धार फक्त सोडा. हा, वरून धार सोडा फक्त बस. थोडं इकडे या.
दीदी, ते पाणी व्हिडिओ टाकू का जरा पाणी कडक झालंय.
सॉरी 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 सॉरी, मी इकडे येतो. बाईक आला बघ, ऑटोमॅटिक चालत.
ज्या ताम्याचा पाण्याच्या घाटाव मिरगारण्यांचा परला त्यो जाऊ वाटी सराना दाऱ्या गले मलाव दाऱ्याच्या पोटी वालू गले मलिओ वालूच्या पोटी गले मलिओ चुकीच्या पोटी माणिके गले मलाव वरमाय झालो एवढं चाल तुझ कोणी केलं नाही एवढं चाल ग मातुल त्याई
हो घे व्हिडिओ
थांबा
केलं नाही एवढं आला तिथं नान ग प्रत्येक झाले नवरा.
बाबू, एक मिनिट, त्या हातात पकडा ना तांब्या.
आमचा फोटो नाही काढलं.
चंद्रानी मालसाला पाठविली, चंद्रानी मालसाला पाठविली, मालसानी पिठास दलिली, मालसानी पिठास दलिली. मानू आंब्याचे तालाचा जात्या तू नव देवा जाता जार मोलाचा दलनारी त्याला.
इकडे एक फोटो दे मला पहिले. बघा इथे सगळ्यांनी तसंच.
घेतले, फोटो घेतले. गाई इकडं एक वरमाई घाऱ्या भराचं काम चालू आहे. काय काय आली बघ, लगेच व्हिडिओ चालू केले, लगेच येतो. आणि ही आमची आजीबाई बघा.
आणि इकडे माम्या सायन सगळ्या गाऱ्या वाटतात, गाऱ्या का वड. आणि ये दिस is my mother. अम्मा इथं बघ
वर घेऊन फिरत
वाटतं का फिरत.
पिशव्या भरायला.
आणि ही आमची बिनकामी खादीची वहिनी. आणि यो बघा कायच असतो नुसता. बघा तुम्ही आमच्या फॅमिली ब्लॉग मध्ये बघितलं तर ट्रिपला गेलो तिथं पण खादीला आणि इथं पण घराने येऊन घातलं. बघा बघ काय काम चालू आहे. आणि वहिनी त्याला सपोर्ट.
नंतर काल बस जेवली
काय करू सांग बाई, वस्तू जायला लागल.
Guys mehndi artist, guys mehndi artist आई बघा.
काल दिवस भरून गेले बाई तुम्ही, माहिती का?
म्हणजे तुम्ही पण अजून नंबर हो का?
हो या.
आणि आई बघा मस्त एक हातावर. तुम्ही पण डीएम करा, भले पैसे नाही घेणार.
ओ घेईन. सगळ्यांनाच फ्री मध्ये काढून देऊ का?
आई कशी काढली मेहंदी?
छान काढली.
बाबा नको दाखवू.
आमचा बिनकामाचा साहिल पण बघा गाऱ्यांची तर बसलाय चक्क साहिल.
हळदीच्या होता कुंकवाचा कांटा योजा चटली बाई तुमचा मानो.
आई तुम्ही कुठल्या?
आम्ही पोहणार ये.
तुम्हाला पण जर डीएम करा, गाऱ्या पाहिजे असेल तर तुम्ही नक्की मला कॉन्टॅक्ट करा, मी त्यांचा कॉन्टॅक्ट देईन तुम्हाला. पण जाम भारी गाऱ्या झालेल्या आहेत.
काले गोऱ्याची पाऊल वाज सुरेश वर्म्या तुझे दारी तुझ्या बहिणीचा इसराम्या ती इसराम्याला.
आणि काही आमचा नवरीचा मांडव बघा, इकडे नवरीचा मांडव आहे आणि ह्यो नवऱ्याचा मांडव. आम्ही जास्त कष्ट घेतलंच नाही, जवळच्या जवळ.